नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
वानाडोंगरी शहर हद्दीच्या परिसरामध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षामध्ये प्रवेश. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे वानाडोंगरी युवा आघाडीचे शहर प्रमुख रामभाऊ गजभिये यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच कार्यकर्त्यांनी, तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून रामभाऊ गजभिये यांचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि हे औचित्य साधत तरुणांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे वानाडोंगरीचे शहर प्रमुख आणि ज्येष्ठ शिवसैनिक समाधानभाऊ माने उपस्थित होते. यावेळी बरेच कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. ह्यामध्ये राहुल मंदे, गीतेश हुलके, चिंटू बिसेकर, शुभम धार्मिक, राजेंद्र गोतमारे, चेतन राऊत, प्रकाश नागपुरे, किशोर देवगडे, उमेश कापसे, पियुष मडावी, राहुल नन्नोरे, पंकज मंदे इत्यादींनी ह्यावेळी पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि रामभाऊ गजभिये यांचा वाढदिवस मित्रमंडळीच्या माध्यमातून हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून सुधीरभाऊ वानखडे, दीपकजी डडमल उपस्थित होते. एक जुलै दोन हजार चोवीस आज बऱ्याच लोकांचे वाढदिवस आहेत. राम भाऊ या ठिकाणी आहेत, शिवसेनेचे ह्या वानाडोंगरीचे शहर प्रमुख, राईट?
युवा सेना.
युवा सेनेचे शहर प्रमुख आहेत. आज त्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्रमंडळींनी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी चांगल्या हर्षोल्लासामध्ये साजरा केला. आणि दुसरी बाब अशी की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना आहे, त्या शिवसेनेचे हे लोक पदाधिकारी आहेत आणि ह्या ठिकाणी काही युवकांनी पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. तर आपण शिवसेनेचे इथलं जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, सिनियर कार्यकर्ते आहेत समाधानजी माने, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की बा ह्या ठिकाणी पक्षामध्ये जे लोक प्रवेश करत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अ, समाधान माने, शिवसेना वानाडोंगरी शहर प्रमुख. आज आमचे सहकारी रामजी गजभिये या युवासेना शहर प्रमुख यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून आज आमच्या सर्व मित्रमंडळींनी, सर्व युवा वर्गांनी यांचा वाढदिवस साजरा केला व आज वाढदिवस साजरा करताना काही युवा वर्गाने सुद्धा प्रवेश केलेला आहे. आणि आज मी अ, रामभाऊंना पुढील वाटचालीकरता अ, या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व पुढे येणाऱ्या अ, वानाडोंगरी नगर परिषदेच्या निवडणुकांकरता यांनी आपली सर्व अ, युवा वर्ग अशी मजबूत बांधणी करावी व अ, मा- माझं तर म्हणणं असं आहे की अशा युवा वर्गांनी निवडणुकीमध्ये लढावं आणि प- प- बाजी जिंकून इच्छे वानाडोंगरी नगर परिषदेच्या येणाऱ्या अडचणी व लोकांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी या युवा वर्गांनी अ, वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये नगरसेवक बनून जावं, या मी आज अ, रामभाऊंना शुभेच्छा देतो व यांच्या सर्व युवा टीमला आणि यांच्या सगळ्या युवा वर्गांना आणि रामभाऊंना मी हे पुढील वाटचालीकरता अजून अ, अ, शुभेच्छा देतो की अजून यांनी वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये युवा टीम अशी बळकट करावी या निमित्त आणि त्यांना मी पुढील अ, सगळ्या येणाऱ्या अडचणी अशा ल- दूर करण्या कराव्या व अ, जो भ्रष्टाचार चाललेला आहे वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये, या सर्व युवा वर्गांनी एकजुटीने एक ताकदीने येऊन या समोर जाऊन लोकांच्या अडचणी दूर करून, आज बघत आहे आपण वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये उन्हाळ्यामध्ये लोकांना पिण्याचे पाणी सुद्धा भेटत नव्हते, एवढा मोठा भ्रष्टाचार होत आहे, या पाण्याचे टँकर मिळत नाही लोकांना, तोंड बघून पाणी दिलं जातं. अशा सगळ्या अडचणींना तोंड जर देऊ शकते तर हा युवा वर्ग देऊ शकते. म्हणून मी रामभाऊंना मी अं, या वाढदिवसानिमित्त यांना मी हे सांगू इच्छितो की यांनी आपली ताकद मजबूत करावी व पुढील येणाऱ्या नगर परिषदेला आपली सर्व संघटन ताकदीने जुंपवावं आहे, एवढ्या मी यांना देऊन शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.